मंडळी, आपल्याला ठाऊकच आहे की राज्याचं सरकार चालवण्यासाठी दोन परिषद काम करतात. एक vidhan sabha, ज्यात लोकशाही मार्गाने निवडून गेलेले सदस्य कार्यरत असतात आणि दुसरी विधानपरिषद, ज्यांची विधानसभेतील निवडून गेलेले सदस्य निवड करतात. ही अगदी मोजक्या शब्दातली विधान परिषदेची व्याख्या. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी निवडणूक झाली होती. त्यावेळचा थरार आपण अनुभवलाच आहे. परंतु त्यानंतर झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेतील काही आमदारांनी आपलं नशीब आजमावलं आणि त्यानंतर राज्यात जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात विधान परिषदेचे 6 सदस्य निवडून आले. त्यामुळे विधानसभेत सत्तारूढ पक्षाच्या 6 जागा रिक्त झाल्या असून विधानसभा निवडणुकीत ज्या नेत्यांची नाराजी सत्ताधारी पक्षांनी ओढावून घेतली होती त्यांना दिलेल्या आश्वासनानुसार आता कोणाला विधानपरिषदेवर संधी मिळते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजेच काय, तर विधानसभेनंतर आता पुन्हा एकदा राज्यात विधान परिषदेचा थरार रंगणार आहे. याच पार्श्वभूमीवर एकूण विधान परिषदेच्या जागांचं गणित काय, कोणाला संधी मिळणार आणि कुठले 6 नेते विधानसभेत पोहोचले याचा सविस्तर आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मिलिंद आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, या निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय झाला. यंदा महायुतीने 9 विधान परिषद सदस्यांना विधानसभेसाठी तिकीट दिलं होतं. विशेष म्हणजे त्यापैकी 6 निवडून आले आहेत. त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या 6 नेत्यांची विधानपरिषदेवर वर्णी लागणार आहे. शिवाय एकूण आकडेवारी बघितली तर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकूण 9 विधान परिषद आमदार तर 1 राज्यसभा खासदार होते. मात्र शिंदे गटाचे राज्यसभा खासदार मिलिंद देवरा यांना वरळीतून पराभव स्वीकारावा लागला. तर शिंदे गटाच्या माजी खासदार आणि विधान परिषद आमदार भावना गवळी यांना देखील रिसोड विधानसभेत पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे शिंदेच्या 2 आमदारांना पराभव स्वीकारावा लागला. किंबहुना तिकीट कापलेल्या माजी शिवसेना खासदार भावना गवळी 2030 पर्यंत विधानपरिषदेवर राहतील. शशिकांत शिंदे आणि सतीश चव्हाण यांचा कार्यकाळ 2026 मध्ये संपणार आहे. तर राम शिंदे यांचा कार्यकाळ 2028 पर्यंत आहे. तर भाजपचे राम शिंदे हे सुद्धा कर्जत जामखेड मधून विधानसभेच्या रिंगणात होते, परंतु अवघ्या 1100 मतांनी त्यांना रोहित पवार यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. बाकी या निवडून आलेल्या 6 जागांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, सुरेश धस आणि प्रवीण दटके हे भाजपचे 4 नेते विधानसभेवर निवडून आले आहेत. तर शिवसेना शिंदे गटाचे आमशा पाडवी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर हे सुद्धा विधानसभेवर निवडून आले आहेत. त्यामुळे विधान परिषदेतील या जागांसाठी आता नव्या नेत्यांची निवड होणार आहे. याशिवाय विधान परिषदेत रिक्त असलेल्या राज्यपाल नियुक्त 5 जागांचा निर्णय सुद्धा अद्याप लागलेला नाही. त्यामुळे एकूण 11 जागा सध्या विधानपरिषदेवर रिक्त आहेत. किंबहुना त्या 5 जागांचा सर्वस्वी निर्णय हा राज्यपालांच्या हाती असतो. त्यामुळे या 6 जागांसह राज्यपाल आपल्या कोट्यातल्या जागांवर सुद्धा नेमणूक करू शकतात. आता या 6 जागांवर कुणाची वर्णी लागणार याबद्दल बोलायचं झाल्यास यंदा बऱ्याच दिग्गज नेत्यांना लोकसभेत आणि विधानसभेत पराभव स्वीकारावा लागला. त्यापैकी काहींचे पुनर्वसन जुलैच्या निवडणुकीत करण्यात आलं. त्यात पंकजा मुंडे, भावना गवळी अशी मोठी नावं होती. मात्र आता सुद्धा ही यादी पुष्कळ मोठी आहे. निवडणुकीत पराभूत झालेले काही आमदार परिषदेच्या मार्गे मागच्या दरवाजाने प्रवेश आणि राजकीय पुनर्वसन करण्याच्या शोधात आहेत. या शर्यतीत आता कोण आहे आणि कुणाची वर्णी लागणार ते आपण आता पाहूयात. सर्वात आधी शिवसेना शिंदे गटाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांची एक जागा रिक्त आहे आणि या जागेसाठी चर्चेत असणारं नाव म्हणजे ऐनवेळी माघार घेऊन संभाजीनगर मध्यची निवडणूक फिरवणारे किशनचंद तनवाणी. छत्रपती संभाजीनगर मध्य यंदा चर्चेत ठरलेला मतदारसंघ, कारण दोन घनिष्ठ मित्र आणि पक्के वैरी प्रदीप जयस्वाल आणि किशनचंद तनवाणी यांच्यात 2014 साली झालेली निवडणूक कशी MIMच्या उदयाचं कारण ठरली हे आपण प्रत्यक्षरित्या अनुभवलं. त्यामुळे यंदाही 2014ची पुनरावृत्ती होणार अशी काहीशी स्थिती संभाजीनगर मध्यात निर्माण होणार होती. तनवाणी यांनी उद्धव ठाकरेंकडून एबी फॉर्म आणला खरा, मात्र अगदी शेवटच्या क्षणी माघार घेत हिंदू मतांचं विभाजन टाळलं आणि याचा फायदा प्रदीप जयस्वाल यांना झाला. त्यानंतर तनवाणी यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या याच हजरजबाबीपणाचं बक्षीस म्हणून शिंदेकडून किशनचंद तनवाणी. मात्र सदा सरवणकर यांनाही यंदा माहीममध्ये पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे त्यांचं नाव सुद्धा सध्या शिंदेकडे आहे. यानंतर अजित पवार गटाकडून या जागेसाठी चर्चेत असणारं नाव म्हणजे योगेश क्षीरसागर. यंदा बीडच्या राजकारणात मातब्बर घराणे म्हणून ओळख असलेल्या क्षीरसागर कुटुंबातील शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर व अजित पवार गटाचे डॉक्टर योगेश क्षीरसागर या दोन पुतण्यांचे अपक्ष असलेल्या काका जयदत्त क्षीरसागर यांच्या विरुद्ध चुरशीची लढत झाली. या लढतीत संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. त्यामुळे योगेश क्षीरसागर यांना विधानपरिषदेवर संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातलं मराठा समीकरण हाताळण्यासाठी योगेश क्षीरसागर यांना विधानपरिषदेवर घेण्यासाठी मुंडे बंधू भगिनी देखील आग्रही आहेत. त्यामुळे संदीप क्षीरसागर यांना अजित पवार विधानपरिषदेवर घेऊ शकतात. यानंतर भाजपबद्दल बोलायचं झाल्यास भाजपची आपल्याला मात्र मोठी यादी बघायला मिळते. अगदी दिग्गजांपासून ते नाराज आणि नवीन नेत्यांचा समावेश आहे. यात राम सातपुते हे महत्वाचं नाव आघाडीवर आहे. राम सातपुते हे भाजपमधील महत्वाचे नेते आहेत. सध्या मारकडवाडी या गावातून जास्त मतं घेतल्यामुळं ते पराभूत होऊन देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. विशेष म्हणजे ते विधानपरिषदेवर सुद्धा नाही. शिवाय लोकसभेला त्यांनी प्रणिती शिंदे यांच्याकडून हार पत्करली होती. त्यामुळे राम सातपुते यांना भाजप विधानपरिषदेवर घेऊन त्यांचं पुनर्वसन करू शकते. यानंतरचं दुसरं नाव म्हणजे जगदीश मुळीक. जगदीश मुळीक हे भाजपचे असे नेते आहेत ज्यांनी पुण्याच्या वडगाव शेरी मतदारसंघातून अजित पवार गटाचे सुनील टिंगरे यांच्या विरोधात बंडखोरी केली होती. मात्र अगदी शेवटच्या क्षणी फडणवीसांचा फोन गेला आणि मुळीक यांनी आपला अर्ज दाखल केला नाही. त्यानंतर वडगाव शेरीमध्ये झालेल्या फडणवीसांच्या सभेत यापुढे वडगाव शेरीत एक नाही तर दोन आमदार असतील असं वक्तव्य फडणवीस यांनी मुळीक यांच्या विधानपरिषदेवर शिक्कामोर्तब केल्यासारखंच झालं. यानंतर ज्येष्ठ नेते गोपाल शेट्टी यांचं देखील नाव विधान परिषदेसाठी चर्चेत आहे. बोरीवली मतदारसंघात भाजपनं संजय उपाध्याय यांना उमेदवारी दिल्यानंतर शेट्टी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. भाजपाचे राष्ट्रीय नेते विनोद तावडे यांनी शेट्टी यांची भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते शेट्टी यांना उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सागर बंगल्यावर घेऊन गेले. त्यानंतर शेट्टी यांनी अर्ज मागे घेतला. किंबहुना शेट्टी यांचं पुनर्वसन करणं, त्यांना राज्याच्या राजकारणात सक्रिय करणं ही भाजपची जबाबदारी आहे आणि ती नाकारून चालणार नाही. यानंतर चौथं नाव म्हणजे औसा मतदारसंघातून पराभूत झालेले बसवराज पाटील. बसवराज पाटील हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत. त्यांनी लोकसभेपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. लिंगायत मतपेढी लक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. हा घटक लक्षात घेऊन आणि धाराशिव जिल्ह्यातील राजकारण डोळ्यासमोर ठेवून त्यांना विधानपरिषदेवर नियुक्त करण्यात येऊ शकतं. आता ही झाली जे नेते पराभूत झाले, नाराज झाले त्यांची यादी. मात्र या व्यतिरिक्त भाजपच्या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. त्याआधी राज्यपाल नियुक्त 5 जागांचाही प्रश्न उरतोच. गेल्या 4 वर्षापासून राज्यपाल नियुक्त जागांवर महाराष्ट्रात चर्चा सुरू होती. त्यातल्या 6 जागांवर काही दिवसांपूर्वीच नियुक्ती करण्यात आली. आता उरतात 5. या 5 जागांपैकी काही जागा आपल्याला मिळाव्या यासाठी महाविकास आघाडीची सुद्धा इच्छा असणार आहे. त्यामुळे इथं कसं राजकारण चालणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र राज्यपाल नियुक्त या 5 जागांमध्ये रावसाहेब दानवे, पूनम महाजन या दोघांना राज्यपाल कोट्यातून विधानपरिषद मिळण्याची शक्यता आहे. आता तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजप मनसेला सत्तेत घेण्याचा विचारात आहे. त्यामुळे एकतर या 4 जागांपैकी एक जागा किंवा राज्यपाल नियुक्त जागांमध्ये मनसेला संधी मिळण्यासाठी राज्यपालांकडे शिफारस केली जाऊ शकते. एकंदरीतच मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर पुन्हा एकदा विधानपरिषदेचा विस्तार होऊ शकतो. या सगळ्या नेत्यांना मागच्या दारानं आत घेऊन आता महायुती आश्वासन दिल्याप्रमाणे वचनपूर्ती करणार का हे येत्या काळात बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते विधानपरिषदेवर कुणाला संधी मिळावी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.